नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आमदार Nana Patole यांनी केले झाडगाव येथे नवगताचे स्वागत, व्यायामशाळा आणि भंडारगृहाचे लोकार्पण. आज सोमवारपासून शैक्षणिक सत्राची सुरुवात झाली असून शाळा प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून आमदार Nana Patole यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झाडगाव येथील नवगताचे स्वागत केले. याप्रसंगी नव्याने उभारण्यात आलेल्या व्यायामशाळा आणि भंडारगृह वास्तूचे आमदार Nana Patole यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पाडण्यात आला. नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज सोमवार दिनांक 23 जूनपासून झाली असून जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींकडून चिमुकल्या विद्यार्थ्यांचे स्वागत मोठ्या थाटामाटात करण्यात आले आहे. साकोली पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झाडगाव येथे शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम आमदार Nana Patole यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार Nana Patole यांनी विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधला. विद्यार्थ्यांना नवीन वह्या, पुस्तके तसेच शालेय गणवेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार Nana Patole यांनी नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभारंभ प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला सभापती शीतलाताई राऊत, जिल्हा परिषद सदस्य नारायण वरठे, गटशिक्षणाधिकारी आदमाने, उपसभापती करुणाताई वालोदे, पंचायत समिती सदस्य कृष्णा कोयडवर, राकेश लिचडे, सरपंच भास्कर खंडाईत, भागवत रुखमोडे, मुख्याध्यापक राम चाचेरे, शिक्षिका रेखाताई बोरकर, वेणुगोपाल शेंडे आदी मान्यवर उपस्थित होते.